साहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आपल्या महाराष्ट्रातील हायकोर्टाचे प्रमुख जज आदरणीय नितीन सांबरेजी, आदरणीय बावनकुळेजी, संजय शिरसाटजी, या समितीचे अध्यक्ष गिरीश भाऊ, नागपूर विद्यापीठाच्या कुलगुरू, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बांधवांनो आणि बहिणींनो, मी आणि देवेंद्रजी दोघेही या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहोत आणि विशेषतः या महाविद्यालयाचा इतिहास असा राहिलेला आहे की या महाविद्यालयाने या देशाला अनेक मोठे मोठे नेते दिले आहेत. विशेषतः हिदायतुल्ला साहेबांपासून तर बोबडे साहेबांपर्यंत अनेक न्यायमूर्ती या महाविद्यालयातून आपल्या इथे देशात त्यांनी नेतृत्व केलं आहे. आपल्या विद्यापीठांमधून देखील आदरणीय नरसिंहरावजी असतील, वसंतराव नाईक असतील, अनेक मोठे मोठे नेते मंडळी आपल्या विद्यापीठातून तयार झाले आहेत. या विद्यापीठाचा इतिहास अतिशय गौरवशाली आहे आणि या इतिहासामध्ये आपल्या या विधी महाविद्यालयाचे महत्त्व की आपल्या संविधानाचे निर्माते.